स्वागत आहे तुमचे पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फॉर्म Cancel करता येणार का, मुंबईला सीपीला जास्त फॉर्म आहे का, तर मित्रांनो संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला पण प्रेस करा. बघा नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला आपल्या चॅनलवर प्राप्त होत असते. त्यामुळे बघा आता पुढे मित्रांनो, तर बघा मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता किती फॉर्म कुठे आले आहेत त्या संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर बघा सी पी मुंबईला बघा मित्रांनो, सी पी मुंबईला दोन हजार ते एकवीसशे प्लस फॉर्म आलेले आहेत. ठीक आहे, आतापर्यंतची माहिती अजून कमी जास्ती होऊ शकतात. मित्रांनो समोर तुम्हाला संपूर्ण माहिती मी प्रत्यक्ष सायबर कॅफेवर जाऊन तुम्हाला माहिती देणार आहे की कोणत्या जिल्ह्यात अजून किती फॉर्म आलेले आहे. तर बघू शकता तुम्ही सी पी मुंबई झाला तर मी मित्रांनो ड्रायव्हर सी पी मुंबई ड्रायव्हरचा हा ड्रायव्हरचा पण तुम्हाला दोन हजारच्या प्लस आतापर्यंत फॉर्म भरले गेलेले आहेत. तसेच मित्रांनो पुढे बघू शकता की पुणे ग्रामीण, पुणे ग्रामीणसाठी तुम्हाला पुणे ग्रामीणसाठी तेवीसशे प्लस फॉर्म तुमचे आलेले आहेत. ठीक आहे, तेवीसशे प्लस. आणि अमरावती ग्रामीण बघू शकता मित्रांनो, अमरावती ग्रामीण, अमरावती ग्रामीण, अमरावती ग्रामीणसाठी तुम्हाला कमीत कमी मित्रांनो बघा अकराशे सात प्लस फॉर्म गेलेले आहेत. जसे वॅकन्सीज आहेत तसे फॉर्म आलेले आहेत मित्रांनो आतापर्यंतची माहिती ही. नागपूर ग्रामीणसाठी बघू शकता, नागपूर ग्रामीण, नागपूर ग्रामीणसाठी तुम्हाला कमीत कमी दोनशे पन्नास प्लस फॉर्म गेलेले आहेत. ठीक आहे, तसेच मित्रांनो पुढे बघा सोलापूर ग्रामीणसाठी, सोलापूर ग्रामीणसाठी तुम्हाला तीस प्लस फॉर्म आलेले आहेत. हे झालं मित्रांनो शिपाई. आता बघूया पुढे अजून चंद्रपूर, चंद्रपूर ठीक आहे मित्रांनो, चंद्रपूरसाठी तुम्हाला अठराशे प्लस फॉर्म गेलेले आहेत. आतापर्यंतची ही माहिती समोर आलेली आहे. पुढे बघू शकता आता S R P F, S R P F मित्रांनो बघा गट क्रमांक आठमध्ये तुम्हाला देण्यात आलेले आहे की सोळाशे प्लस फॉर्म गेलेले आहेत जास्तीत जास्त. आणि गट क्रमांक दोनमध्ये अकरा हजार सॉरी अकराशे प्लस फॉर्म गेलेले आहेत. बघू शकता मित्रांनो. मित्रांनो सी पी मुंबईचे जे आहेत शिपाईचे, तर तिथं तुमच्याकडं माझ्याकडनं सॉरी इन्फॉर्मेशन थोडी गलत सांगून गेली की अकरा हजार प्लस फॉर्म गेलेले आहेत मित्रांनो. तिथे किती अकरा हजार प्लस सी पी मुंबईसाठी आतापर्यंतची सर्वात मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो असेच नवीन नवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला पोलीस भरती संदर्भात आपल्या चॅनलवर भेटत असते. त्यामुळे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.